काय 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 तुझं काही चुकलं?
बाबा, माझं काही चुकलं का? हो.
अगं काय तुझं
बाबा,
सांग सांग.
हात जोडते.
यावेळी या पिताच्या डोळ्यात धूळ फेकून काय करतेस हे तू?
बाबा,
मला का सांगितलं नाही ते मला सांग.
बाबा, एक निष्ठेने त्या देवाची भक्ती करते मी. मग मला सांगा, माझं काय चुकलं?
मग माझ्या माझ्याशी खोट्या बोलण्याचा प्रयत्न का केला सांग.
बाबा, तुमची भीती वाटत होती, कारण पाताळ भुवनाच्या ठिकाणी तुम्ही भक्तीला बंदी घातली, म्हणून एकाच कारणामुळे मी या मृत्यूलोकाच्या ठिकाणी येऊन एक निष्ठेने त्या देवाची भक्ती.
काय मग सांग, तुला काय त्या भक्तीची गरज लागली? मी असताना सांग. मग खोटा बोलून हे तू वाईट तुझं करतो.
बाबा,
साऱ्या जे कोणी दुसऱ्या नाव विधान घेत आहे.
बाबा, देव भक्ती ही वाईट नसते. मला सांगा, तुम्ही देखील त्या देवाची भजन पूजन केलात, बरोबर ना?
होय होय
ध्याने मने आशने नयने मोजणी त्या शंभू देवाला तुम्ही देखील पूजलात.
होय.
मग मला सांगा, तुम्ही काही वाईट केलं?
अगं मी घरातील करता कविता आहे.
हा? हो.
मी माझ्या स्वार्थासाठी केलं, तुला त्याची करायची गरज नाही.
काय बाबा, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी केलात, पण मी माझ्या स्वार्थासाठी केव्हाच केलं नाही.
पण शाबास.
कारण फक्त त्या देवाचं दर्शन व्हायला हवं याच उदात्त हेतूने मी त्यांची भक्ती केली.
अगं अगं साक्षात देवापेक्षा जन्म देणारे माता पिता हे सर्वश्रेष्ठ आहे.
सांगा, काय चुकलं माझं? हा बाबा,
आई वडिलांना जो कोणी विसरला तो व्यर्थ गेला समाज.
बाबा, मी तुम्हाला केव्हाच विचारले नाही.
हे तुझ्या मला
तुमची सेवा हेच माझं भाग्य आहे हो.
होय.
कारण तुम्ही मला जन्म दिला, जन्म देणारे माता पिता ही त्या देवाईपेक्षा श्रेष्ठ असतात, तरी सुद्धा तुमची मी सेवा करते खरी ना. मग मला सांगा, त्या देवाची भक्ती करण्यासाठी मला का बंदी?
मला एकाच वाईट वाटलं, लहानाची मोठी तुला मी केली, केव्हाही अपशब्द तुझ्या मुखातून आला नाही.
हम्म? असं काय? हो
आज तू खोटा बोलून या मृत्यू लोकातील या शिव मंदिरात भक्ती करते, म्हणून ज्या मुखातून तुझे शब्द निघाले त्या देवाचं नाम तुला माझ्या ओठात येता कामा नये, म्हणून जे तुझं ऐकलेलं मी ते कानाने श्रवण केलं, म्हणून आज ज्या मुखातून ज्या देवाचं नाव तुझं होतंय त्याच देव हे तुझं मानी मस्तक
हो. नाही हो. बाबा, बाबा, चुकलं माझं. मी खोटं बोलले नाही, चुकलं माझं.
उचललेली पावलं जागच्या जागी स्थिर कर.
वा
हे नादान सैताना,
सर,
एका असहाय्य स्त्रीवर प्राणघातक हल्ला करण्याचं कार्य करतोयस. आहेस कोण तू?
ज्याचा वस्तीस्थान पाहता होणार तोच कलिकाळ. मग सांग, त्यावेळी त्या त्या माझ्या कन्याला शासन करत असताना मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणारा समोर कोण आहे माझ्या?
हे कलिकाळ, पाताळ भुवनात तुमचं वसतिस्थान, पण या मर्त्यभूमीवर ज्याने तुम्हाला प्रतिकार केला आहे तो दुसरा तिसरा कोण नसून या उज्जैनीचा राजकर्ता राजा शुभांग सिंह
काय काय? हो राजेश शुभांग, तुमचं आमचं भांडण नाही, वैरत्व नाही, हे आमच्या घरातील भांडण नाही.
काय रे
म्हणून तुम्हाला बऱ्या बोलाने सांगण्याचा प्रयत्न करतोय. लाखाचा पोशिंदा जर का मेला असेल तर लाख जण उपाशी मरतील, म्हणून हा कलिकाळ तुम्हाला शेवटचा मी सांगतोय.
कलिकाळ, एक गोष्ट लक्षात ठेवा, या माझ्या मर्त्यभूमीवर मी राज करताय आणि मी राज करतो असल्या कारणानं तिथं असणारा प्रत्येक जण माझी प्रजा आहे.
जा
तेव्हा प्रजेच्या रक्षणासाठी जर का शरीर भराची ठेवावं लागत असेल तरी बेहतर, पण तुमच्या मनातील असुरी रक्तदिशा जरी तुमची कन्या असली तरी सुद्धा मी इथं असताना कदापि पूर्ण होणार नाही.
ए राजकर्त्या, केवळ तुला वाटत असेल तुमच्या मृत्यू लोकात मी आलोय म्हणजे तू काहीतरी बोलशील, तू माझ्याचा प्रयत्न करशील.
काय ते?
ही माझी कन्या आहे, शेवटी पिता म्हणून तिला मी शासन करण्यासाठी मी तत्पर आहे. तुला बऱ्या बोलायला सांगतोय, का अजूनही तुला संधी देतोय.
कलिकाळ, अरे संधी कोण कुणी कोणाला द्यावी? तुझ्यासारख्या नामर्द फेकाच्या संधीला घाबरून मी इथून माझ्या वाटतो की काय? पण लक्षात ठेव, जर का माझ्या घाताच्या उद्देशाने जर का माझ्यासमोर राहत असेल तर तू हा जो प्रलय बाजू आहे, हा प्रलय हरिपाठी उदय प्रलयाचा हक्का, उदय प्रलयाचा हक्का,
अहो बाबा, बाबा,
चुप चंडाळी, चुप. हो हो
करावयाचे रिपुबल हरणा, करावयाचे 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 रिपुबल हरणा,
हो, पाहूया मी.
करणार दहन करणार चेंडून हो माझ करणार, हो माझ करणार, हो माझ करणार, उभय प्रलयाचा, उभय प्रलयाचा, उभय प्रलयाचा.
सोविधान तुझला आमचा स्वाभिमान तुझला, आता कोणी तुझं
कलिकाल,
हा तुला हा तुला हा तुला
आहा मानवी जीवन असेच सारे, क्षणा क्षणाला खेळ दाविले, आशा साते अमर म्हणून, आशा साते अमर म्हणून, मानवी झगडे व्यर्थ मनी जग अळवा वरचे पाणी, जग अळवा वरचे पाणी. आहा या जगात नाही अमर कुणी, या जगात नाही, जगात नाही, जगात नाही अमर कुणी, जग अळवावरचे पाणी.
आज तुला संरक्षणाची ज्या परमेश्वराच्या भक्तीसाठी तू प्रत्येक प्राणी मात्राला मज्जाव करतोयस, पण कलिकाल, परमेश्वराच्या भक्तीत किती सामर्थ्य आहे, त्या देवाच्या नावात किती ताकद आहे, याची प्रचिती तुला यायला हवी. याच्यासाठी ज्या शिवशंभू महादेवाची मी भक्ती करतोय त्याच माझ्या शिवशंभू महादेवाच्या भक्तीचं श्रेय माझ्या शस्त्राच्या अग्रावर ठेवून तुझ्यावर देवाने चालवाय.
देवाचा तुझा तोंड घालून पण लक्षात ठेव, हा कलिकाल प्रत्यक्ष वाटत असेल, पण येणाऱ्या जीवनात तुला राजाचा रंका चांगला आणि तोंड घालून पाहू नको.